शपथ घेणार असं काय संध्याकाळी चार वाजता बोलवले त्यांचे शपथ ग्रहण होईल तर चार वाजताची तयारी सगळी झालेली आहे राजभवनवरती आणि त्याच्यावरती जे साहेबांनी आम्हाला कल्पना दिली ते आम्ही सगळी शपथ घेणार फोन आला तुम्हाला फोन आला म्हणून तर आलो ना त्यामुळे जे काय आता आम्हाला बोलवलेलं आहे तसे आता उद्यापासून अधिवेशन पण आहे दोन्ही अनुषंगाने आम्ही सगळे लोक आलेलो आहोत तसं डिपार्टमेंट सगळ्यात इंटरेस्ट आहे तसं नसतं जे काय आमचे नेते देतील ते घेऊन काम करायचं तरी तरी पण काही म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना देण्यात आली नाही कल्पना काही नसते त्याची तर पहिलं मंत्रिपदाची शपथ घेतली जाते नंतर मग खाते वाटप केले जातात जो काम करणार आहे त्याला कुठलंही खातं मिळालं तरी तो ते काम करू शकतो तुम्हाला खात्याची अपेक्षा आहे त्याने घेऊ द्या आमची पण तयारी आहे त्यांना उत्तर देण्याचं त्यांचं काम आहे घेरण्याचं आमचं काम आहे उत्तर देण्याचं आणि त्या उत्तर तयार ठेवलेले आहेत काळजी करायचं कार्यालयात हा ठीक आहे ना निघू द्या ना त्याची त्यांचं काम तेच आहे आता दुसरं काय राहिलेलं नाही आहे कारण ज्या वेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला त्यांना सुचलं नाही आणि आता आहे त्याला उत्तर देऊ आम्ही